Give Up करताय? थांबा, आपण आपल्या ध्येयाच्या खूप जवळ आलो. तुमच्या लाईफमध्ये पण असंच होतंय का की खूप प्रयत्न करताय पण तुमच्या प्रयत्नांना यश भेटत नाहीये? बघा ना, आपण पहिले काय करायचो, जेव्हा आपण छोटे होतो तेव्हा एखादा जर प्रॉब्लेम आपल्यासमोर आला तर तो त्या प्रॉब्लेम आपण आपले आई वडील आहेत म्हणून आपण रिलॅक्स असायचो, तर ती गोष्ट आपल्याला मोठी वाटत नव्हती, है ना. मग सेम आपण आपल्यात कोणाचा अंश आहे, तर या निरंकाराचा, देवाचा अंश आपल्यात आहे. मग आपण जेव्हा तो प्रॉब्लेम किंवा ती स्थिती, परिस्थिती आपल्यावर जेव्हा येते किंवा ती अशी स्थिती असते की जी आपल्याला नको अशी वाटत असेल, तर अशा परिस्थितीतून आपल्याला बाहेर पडायचं आहे, तर तुम्ही एवढं त्याच्यावर विश्वास ठेवा की तो आपल्याला ह्यातून बाहेर काढणारच आहे. जसे आपण लहान असताना आपले आई वडील ह्यांच्यावर पण असाच विश्वास ठेवत होतो, सेम आता आपण त्या निरंकारावर, आता हा तर झाला आपला विश्वास की आपण जी परिस्थिती आहे त्यातून 100% बाहेर निघणार. मग अजून काय करायचं, त्याचबरोबर काय आपण करू शकतो की जिथे आपल्याला Give Up करायची वेळ आली आहे तिथे Give Up न करता आपला जो गोल आहे तो आपण अचीव करू शकतो. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण काय विचार करतोय ह्यावर लक्ष देणं. मग जर आपले विचार निगेटिव्ह येत आहेत, कारण की आपला गोल पूर्ण होत नाही आहे, स्वाभाविक आपण निगेटिव्ह थॉट्स अट्रॅक्ट करायला लागलो आणि तशी परिस्थिती अट्रॅक्ट होते. मग निगेटिव्ह थॉट्स हे आपल्यात यायला लागले आहेत आणि त्यावर आपला बिलीव तयार व्हायला लागला आहे, कारण की आपला जो गोल आहे तो अचीव होत नाही आहे किंवा आपल्या मनासारखी स्थिती घडत नाही आहे. तर मग आपण अशा वेळेस काय करायचं आहे, मोस्ट ऑफ जास्तीत जास्त पॉझिटिव्ह थिंकिंगकडे लक्ष द्यायचं आहे की जेव्हा आपण पहिला विश्वास ठेवला त्या गोष्टीवर की ही गोष्ट होणारच आहे, मग ती होणार आहे, तर आता जे पण तुमच्या पुढ्यात त्या रिलेटेड ऑब्स्टिकल्स येत आहेत, अडचणी येत आहेत, तर त्या अडचणींवर आपण काय करू शकतो, कसे बाहेर येऊ शकतो किंवा त्यावर आपण काय काम करू शकतो. तर बघा, आपल्याला कुठलाच रस्ता भेटत नाही आहे, आता सगळे रस्ते तुम्हाला वाटतात ब्लॉक झालेले आहेत. मग त्यावेळेला पॉझिटिव्ह अफर्मेशन स्टार्ट करायचं आहे. आता हे पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणजे काय, तर तुम्ही ज्या रिलेटेड तुम्ही अट्रॅक्ट करताय किंवा जी परिस्थिती रिलेशनशिपचा एरिया घेऊया, दोन व्यक्ती आहेत आणि त्यांना त्यांचं नातं व्यवस्थित करायचं आहे. जर जेव्हा तुम्हाला तुमचं नातं व्यवस्थित करायचं आहे ना, तर तेव्हा त्यातून पॉझिटिव्ह काय आहेत, म्हणजे त्या व्यक्तीबरोबर आपण जो वेळ घालवला आहे त्या व्यक्तीमधले जे गुण आहेत त्यामधले पॉझिटिव्ह जे पण गुण आहेत ना, ते लिहून काढायला सुरुवात करा.
याने काय होईल, आपला जो माइंडसेट आहे तो हळूहळू चेंज व्हायला लागेल. हां, आता जर आपला मनी ब्लॉकेजेस आहेत किंवा मनी रिलेटेड काही इश्यू आहे, तर आपण मनीबद्दल जो माइंडसेट तयार केलेला आहे किंवा लहानपणापासून जो आपले विचार आपल्या मनामध्ये आहेत की पैसा हा पैसेवाल्याकडेच जातो, की पांघरून बघूनच पाय पसरावे किंवा पैसा झाडाला लागलेला नसतो, त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. तर हे जे बिलीव्स आहेत किंवा हा माइंडसेट आपला आहे तो आपल्याला चेंज करायचा आहे. मग कसं आपण त्याबद्दल पॉझिटिव्ह अफर्मेशन क्रिएट करून त्या लिहायला सुरुवात करणार. आता असं लिहिल्याने कुठली गोष्ट अट्रॅक्ट होणार नाही आहे, पण त्यांनीही काय होतं आहे की जेव्हा तुमच्या बॉडीमध्ये एक सेल्स नव्याने जेव्हा तयार होतात, आता आपला एक पॅटर्न आहे की आपण ह्याच गोष्टीला घेऊन चाललो आहे आणि जेव्हा आपण एखादी अफर्मेशन लिहितो आहे किंवा त्या गोष्टीला अपोजिट आपल्या माइंडसेट बनवतोय नव्याने, तेव्हा ते सेल्ससुद्धा त्या पद्धतीने डेव्हलप होतात. आणि आपण कंटिन्युअसली तसं करत राहिलो तर आपल्या सबकॉन्शियस माइंडची रिप्रोग्रामिंग होऊन आपल्याला जो आपला जो पण एरिया आहे, म्हणजे काय, तर आपले विचार पॉझिटिव्ह व्हायला ॲटोमॅटिक सुरुवात होते. आणि मग आपण काय करतो की जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार आपल्यामध्ये जेव्हा यायला सुरुवात होते आणि त्यानुसार आपल्या सराउंडिंग एनर्जी चेंज व्हायला लागते. आता बघा, आपण जेव्हा निगेटिव्ह विचार जेव्हा करत असतो तेव्हा आपलं जास्तीत जास्त लक्ष दुसऱ्यांवर गेलेलं असतं, कारण की आपलं काम तर होत नसतं. मग आपण काय करतो की समोरच्याचं कसं चांगलं चाललं आहे किंवा मग ह्याच्या लाईफमध्ये असं का, तर आपण आपल्या लाईफच्या जर्नीकडे जेव्हा फोकस करू, आपला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा रूल काय आहे, जिथे तुमचा फोकस असणार आहे ती एनर्जी वाढणार आहे किंवा तिच्यामध्ये तुम्हाला जसं हवा तसं चेंजेस तुम्ही आणणार आहात. तर तुम्ही दुसऱ्यांवर लक्ष द्या किंवा स्वतःवर, तुमचं लक्ष कुठल्या गोष्टीवर आहे ती एनर्जी वाढवताय. जेव्हा तुम्ही निगेटिव्ह थॉट्स माइंडमध्ये घेता ना, तेव्हा काय होतं की सराउंडिंग एनर्जी निगेटिव्ह होऊन तुम्हाला तशीच सिच्युएशन अट्रॅक्ट होत जाते आणि तुमचा जो गोल आहे किंवा तुमची जी पण परिस्थितीत तुम्ही आहात, मग रिलेशनशिप असो, मनी रिलेटेड इश्यू असो, करिअर रिलेटेड इश्यू असो, त्यामध्ये ब्लॉकेजेस वाढत जातात. एका एरियावर जरी तुम्ही स्टक झालेले असाल ना, आणि जी परिस्थिती तुमची सराउंडिंग अशी बनत जाते की सगळ्या एरिया थोड्या थोड्या प्रमाणात डिस्टर्ब व्हायला तुम्हाला दिसतात. मग आता आपण असं का होतं, तर आपण जेव्हा एखादी गोष्ट, एखादा गोल पूर्ण होत नाही म्हणून एक माइंडमध्ये निगेटिव्ह विचार आणतो आणि मग नंतर आपण हळूहळू तशी लोकं येतात, मग तशी सिच्युएशन घडते किंवा एखादी सिच्युएशन चुकीची घडत असेल ना, तर आपण म्हणतो की हे माझ्यामुळे नाही झालं, हे ह्यामुळे झालं. पण आपण आपल्याकडे लक्ष देत नाही. ह्या परिस्थितीत आपण आपल्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे की आपल्याला ह्या माध्यमातून पुढे कसं जायचं आहे, की आपण ह्या गोष्टीवर काम करून पुढे कसे जाऊ. जेव्हा एखादी परिस्थिती किंवा एखादी व्यक्ती जर आपल्याकडे येते, याचा अर्थ कुठेतरी एनर्जी लेवलला आपल्याकडे ती मेमरी आतमध्ये स्टोअर केलेली आहे. ती मेमरी म्हणजे काय, ती सिच्युएशन का नाही, कुठेतरी ती फीलिंग आपल्यामध्ये आहे म्हणून त्या रिलेटेड गोष्टी तुमच्याकडे येत आहेत. तर आपण जेव्हा त्यावर काम करू ना, तर ॲटोमॅटिक आपण ह्या सगळ्यातून बाहेर पडणार आहोत. एखादी व्यक्ती आपल्याकडे येऊन जर आपल्याला काही इश्यू किंवा प्रॉब्लेम तयार होत असेल, तर आपण त्यातून काय लर्निंग घ्यायचे हे बघायचे. तर आपण ती गोष्ट अजून वाढवायची नाही आहे. म्हणजे काय, तर भांडण करून किंवा कोणतीही अशी सिच्युएशन क्रिएट नाही करायची की ज्यानी आपला जो निगेटिव्ह स्ट्रेस आहे किंवा आपला जो स्ट्रेस आहे तो अजून वाढेल. आपण त्यातून लर्निंग घेऊन पुढे जायचं आहे. आपल्याला मागे बघायचं नाही आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. ओके. सेकंड, आपण प्रेझेंट टेन्समध्ये आहोत ना, आपण जी गोष्ट अचीव करतोय त्याच्यावर पूर्ण फोकस आहे का? सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट असते की आपण आपल्याला जो गोल हवा आहे तो आपल्याला भेटत नाही आहे किंवा आपल्याला एवढी एवढी सॅलरी हवी आहे किंवा ह्या व्यक्तीकडून आपल्याला जसं हवं तसं मानसन्मान भेटत नाही आहे किंवा कामाच्या ठिकाणी व्यवस्थित आपलं ग्रोथ होत नाही आहे, तर आपलं ह्याकडे लक्ष नसतं. आपलं लक्ष असतं की समोरच्याला कसं भेटतंय, मला का नाही भेटत, मी तर एवढे एफर्ट्स टाकले. अर्थात कुठेतरी आपण ब्लॉकेजेस तयार करतोय म्हणून आपण तिथे स्टक आहोत आणि समोरचा माणूस इझिली पुढे जातोय. ओके, तर ह्या अशा पद्धतीने आपण ज्या एरियावर Give Up करणार आहोत असं ठरवलेलं आहे तिथून आपण बाहेर पडायचं आहे ना, त्यावर आपण खूप खुशीने, उत्साहाने त्या गोष्टींवर जेव्हा तुम्ही कंटिन्युअसली आपलं रिप्रोग्रामिंग म्हणजे अफर्मेशन लिहा, बद्दल पॉझिटिव्ह बोला. आता त्याबद्दलच नाही तर आता आपल्या इथे 24 तास 12 ते 14 तास जागे आहोत, तर आपला सकाळपासूनचा संध्याकाळपर्यंत जो वेळ आहे तो कशा पद्धतीने घालवतोय, म्हणजे हॅप्पी मुमेंटमध्ये जातोय की निगेटिव्ह जातोय. ठीक आहे, एक पर्टिक्युलर टाईममध्ये जर आपला फेस डिस्टर्ब असेल तर त्याला आपण बॅलन्स कसं करायचं इकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. कारण आपण काय करतो, अफर्मेशन लिहितो, वॉटर चार्जिंग करतो, मेडिटेशन करतो. ह्यानी काय होतं, आपण एनर्जी बूस्ट करतो, एनर्जी लेवलला आपण हाय वरती जातो. आणि जेव्हा तुम्ही एनर्जी लेवलला वर जाता आणि तुम्ही कुठेतरी डिस्टर्ब होता किंवा तुम्हाला कोणाचा राग येतो किंवा मग त्यावेळी काय होतं, चिडचिड होते, स्ट्रेस येतो कुठल्या गोष्टीचा. मग त्यावेळी काय होतं, एनर्जी खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या इथून निघून जाते किंवा तुम्ही निगेटिव्ह विचार करत असाल तरीसुद्धा तर तुमच्या इथून जी पण एनर्जी आहे ती निघून जाते आणि तुम्हाला जे करायचं आहे किंवा एक थकवा जाणवतो आपल्याला किंवा मग आपल्याला ज्यासाठी आपण ते काम करतो त्यासाठी जी एनर्जी आपल्याला हवी आहे, म्हणजे आपण काय बघितलं, लव एनर्जी ही खूप टॉपला आहे आणि आपण स्ट्रेस एनर्जी ही खाली आहे. मग आपण खाली येतो. आपल्या इथे जेव्हा लव एनर्जी आहे, भरभरून लव एनर्जी जेव्हा आपल्यात भरलेली आहे तेव्हा आपला जो गोल आहे तो खूप लवकर पूर्ण होणार आहे किंवा आपण त्या फ्रिक्वेन्सीला मॅच करणार आहोत. आणि जेव्हा स्ट्रेसमध्ये जाणार तेव्हा काय होणार आहे की आपला जो गोल आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागणार आहे. तर आपण आपला दिवसाचा शेड्यूल आहे त्याच्यात आपण असं बॅलन्स होऊन आपला गोल हा सोडायचा नाही आहे, कारण की आपण एकदा ध्येय निश्चित केलं तर ते आपल्याला भेटणारच. एवढा जर विश्वास तुमचा, जसा आपण लहान असताना आपल्या आईवडिलांवर ठेवत होतो तसाच विश्वास जर आपण ह्या Universeवर ठेवला तर Universe तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. Thank you.